हाय मित्रांनो, आजचा एक नवीन गेम आणलाय आपण. झाकणाचा गेम आहे, झाकणाचा. खूप इंटरेस्टिंग गेम आहे आणि एकदम सोपा गेम आहे. हे बघा, सहा झाकणं आहे. तर झाकणं लावायचेच आपल्याला. असे दोन आले पाहिजे आणि असे दोन आले पाहिजे. कुठलं झाकण कुठेही ठेवू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आणि तुम्ही सुद्धा उत्तर द्यायचा प्रयत्न करा. याच्यामध्ये पण बक्षीस आहे, याच्यामध्ये पण आपण शंभरचाच बक्षीस ठेवलेलं आहे. गेम सोपा आहे. बुद्धीला थोडी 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 तकलीफ द्यायची, थोडासा त्रास द्यायचा बुद्धीला आणि गेम पूर्ण करायचा. चॅलेंज गेम आहे मित्रांनो, माइंड गेम आहे. तुम्ही सुद्धा पूर्ण करू शकता. कमेंटमध्ये तुम्ही याचं उत्तर सांगा आणि बक्षीस जिंका. जास्त काय अवघड गेम नाही. याचं उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या फेसबुक चॅनलला नवीन असेल तर फेसबुक पेजला आमच्या फॉलो करा आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करायला प पैसे लागत नाही, टाका सबस्क्राईब करून बघा, तुमची इच्छा, पण आमचं कर्तव्य आहे सांगा. असे दोन आले पाहिजे आणि असे दोन आले पाहिजे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कमेंटमध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करा. मित्रांनो, कोण घेणार पहिला चान्स? दाखव करून. असे पण दोन आले पाहिजे आणि असे पण दोन आले पाहिजे. पूर्ण शंभर रुपयाचं बक्षीस आहे, शंभर रुपयाचं. असे दोन, असे दोन, हे तीन आले. एक, दोन, तीन. असे पण दोनच आले पाहिजे. ओके, प्रत्येकाला दोन दोन चान्स आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कमेंटमध्ये उत्तर द्या. तुम्ही सुद्धा बक्षीस जिंकू शकता. मॅडमचा चान्स आहे आता. असे तीन आलेत, असे दोन आले, असे दोन आले, हे असे तीन आले, असे पण दोन आले पाहिजे. असे दोन, असे दोन. एक एक चान्स झालाय, दुसरी संधी घेऊ शकता तुम्ही. तीन, असे तीन आणायचे किती आपल्याला? दोन दोन. किती आणायचे? दोन दोन. प्रयत्न छान होते. आता मॅडम आणणार दोन दोन आणि शंभरचं बक्षीस मॅडम घेऊन जाणार. सोपा गेम आहे.
दोन तीन दोन दोन दोन, पण हे तीन आले.
मम्मी पण आली.
बघा मित्रांनो, तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि उत्तर द्यायचा प्रयत्न करा. कमेंटमध्ये उत्तर नक्की द्या, तुमच्या उत्तराची वाट बघतोय आम्ही. येते तुम्हाला?
आम्हाला नाही येत.
तुम्हाला येते मॅडम? सोपा गेम असल्यामुळे आपण बक्षीस ठेवलेलं आहे फक्त शंभर रुपयाचं आणि याची एंट्री फी आहे वीस रुपये. वीस रुपये एंट्री फी तरी द्यावं लागेल, कारण की तुम्हाला याचं उत्तर दाखवणार मी. वीस रुपये एंट्री फी जमा करा. मॅडमची एंट्री फी आली वीस रुपये. आता आपण करून दाखवणार दोन दोन कसे आणायचे झाकणं. हे झाकण इथं घेणार, ओके, हे इथं घेणार, बरोबर. त्याच्यानंतर हे इथं घेणार, ओके. हा, असे आले दोन, असे आले दोन, हा, आणि असे आले दोन, असे दोन आहे, असे दोन आहे, असे दोन आहे.
हा. हं.
सगळ्या याच्यात दोन दोन आलेले, उभे दोन आले, आडवे दोन आले, असे दोन दोन आले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि हाच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असेल, यूट्यूब चॅनलचं नाव आहे success family vlog, नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबर करायला पैसे लागत नाही भावांनो, टाका करून. Bye bye.